व्यक्तिमत्व जय जयकारास पात्र आहे, जय जयकारास पात्र देव आहे, म्हणून करा जय जयकार वाद्यांचे गजर. जय जयकारास पात्र संत आहेत, म्हणून निळोबाराय तुकोबारायांचा जय जयकार करतात. जय जयाजी सद्गुरु स्वामी तुकया दातारा, जय जयाजी, जय जयकार असो, जय जयकार असो. जी जय जय शब्दे नामा बोवाये, केशवागात राहे त्राये, मी व्याकुळ होत आहे या ज्ञानदेवा कारण. जय जय शब्दे ध्वनी गरजे वा, तेने स्वर्ग मृत्यू पाताळ गाजे, पाताळी शेष म्हणे भुंजे, प्रेम भुंजे न समाई या चरणात. ज्ञानोबरायचा जय जयकार तिन्ही लोक करतात असं प्रमाणे. विठ्ठल. गुळ प्रक्रिया आत्ता निघाली, गुळ गाथ्यात आलाय, गोडपणे जैसा गोड वा. साखर कारखाने आत्ता निघाले, तुकाराम महाराज म्हणता साखरेचा नव्हे ऊस वा. मिठाईला वर वर्क लावलं जातं, साखरेच्या योगे वर्क वा. ते वर्कही गाथ्यात आलाय महाराज. काय काय नाही सांगितलं तुकाराम महाराजांनी. फक्त लोक माथा ठिकाणावर नसल्यामुळं गाथा वाचत नाही. ज्याला आपला माथा ठिकाणावर आणायचा त्याने गाथा वाचलाच पाहिजे महाराज. या तीनशे पंच्याहत्तरव्याच्या निमित्ताने मी सगळ्यांना आव्हान करतो की प्रत्येकाने उद्यापासून आपापल्या घरी पाच पन्नास अभंग व्हायना सहकुटुंब वाचा, जेणेकरून तुकोबारायची उंची आपल्याला कळल्याशिवाय राहणार नाही, अशी विनंती आपल्याला असो. असे जगद्गुरु तुकोबारायांचा हा तीनशे पंच्याहत्तरवा रणधुरंदर तालुका, पुरंदर तालुका, आणि या पुरंदर तालुक्याच्या या माऊली तळावर मोठ्या अट्टहासाने आजी माजी आमदार दोघांच्या सहकार्याने आदरणीय बाप्पू आहेत आणि आदरणीय जगताप साहेब आहेत, दोघांनी भरपूर मदत करून हा उत्सव.